अरविंद केजरीवालांच्या जीवाला धोका आहे. केजरीवालांना विशेष बाब म्हणून जामीन मंजूर करावा. दिल्ली उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे जोडले गेलेले आहेत. शिवाजी, काय अधिकची माहिती आहे, काय नेमकं म्हटलंय या जनहित याचिकेमध्ये?
यामिनी, लॉज म्हणजे कायद्याचं शिक्षण घेणारा एक विद्यार्थी आहे, त्याचं नाव अभिषेक चौधरी आहे आणि त्यांनी We the People of India या नावाखाली ही याचिका दाखल केलेली आहे.
हम्म. हम्म.
त्याचं म्हणणं असं आहे की केजरीवाल यांच्या सुरक्षेबाबत चिंता करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दिल्लीमधील अनेक कारागृहामध्ये जर आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये पुरेशी आरोग्य सुविधा आणि सुरक्षा नसल्यानं काही लोकांचा मृत्यू झालेला आहे.
हम्म.
केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत, त्या कारणानं त्यांना व्यवस्थित सुरक्षा देणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी आतापर्यंतचे काही दाखले देखील दिलेले आहेत.
हम्म.
त्यामुळं न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांच्या चोवीस तास त्यांच्यावरती नजर असावी, त्यांना योग्य त्या आरोग्य सुविधा दिल्या जाव्यात आणि त्याचबरोबर ह्या सुविधा जर मिळत नसतील तर त्यांना तात्काळ तात्काळ त्यांची व्यवस्था जी आहे त्यांना जामिनावरती सोडण्यात यावं असं याचिकेतून म्हटलेलं आहे.
हम्म. अगदी धन्यवाद शिवाजी या सगळ्या अपडेटसाठी.